उलट गेल्या, 2 सुवर्ण पदक गेली. वडिलाचं छत्र हरपलेली ही लेकरं, ही राम लक्ष्मणाची जोडी अहिल्यानगरचे मैदान गाजवत आहेत. जोरदार टाळ्या दोन्ही भावांसाठी, जोरदार.
कुस्ती घ्या, पुढची कुस्ती घ्या, पुढची कुस्ती घ्या लवकर.
97 किलो आणि
आगमन होत आहे.
थोरल्या भावानी धाकट्या भावाला उचलून घेतलेला आहे.
परशुराम
हॅलो.
कुस्ती घ्या लवकर, पाहुणे आले.
अर्जुन काळे सोलापूर लालपट्टी, सुदर्शन पाटील.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांचं महाराष्ट्र कुस्ती स्पर्धा 2025च्या महाअंतिम सोहळ्याला आगमन झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब अहिल्यानगरीमध्ये आमदार संग्रामभैय्या जगताप यांच्या वतीने
प्रदीप कुस्ती चालू कर. प्रदीप, पाहुणे आले.
त्यांच्या समवेत
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेबांचं या अहिल्यानगरीमध्ये स्वर्गीय बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरी वाडिया पार्कमध्ये आमदार संग्रामभैय्या जगताप यांच्या वतीने आणि अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण अजितदादांचं स्वागत करूया. त्याचबरोबर आमदार सन्माननीय अरुण काकाजी जगताप यांचंही मनपूर्वक स्वागत.
पवन बेंद्रे,
समवेत राज्याचे क्रीडा मंत्री माननीय दत्तामामा भरणे तसेच अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांचे देखील आयोजक आमदार संग्रामभैय्या जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
सन्माननीय डॉक्टर सुजयदादा राधाकृष्ण विखे पाटील साहेब उपस्थित झालेले आहेत. पारनेरचे आमदार आदरणीय काशीनाथजी दाते सर यांचंही मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा विभाग तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांचंही मनपूर्वक स्वागत.
दुबे, दुबे,
त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री नामदार दत्तात्रयजी मामा भरणे हेही उपस्थित आहेत. आमदार संग्रामभैय्या जगताप यांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. माजी आमदार लहूजी कानडे साहेब यांचंही मनपूर्वक स्वागत.
प्रदीप बॅट सेटवर कुस्ती सुरू करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष अशोकजी सावंत, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले, ॲडव्होकेट अभयजी आगरकर, राजेंद्रजी चोपडा साहेब, आमदार काशीनाथजी दाते सर या सर्व मान्यवरांचं सहर्ष स्वागत. भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती मोर्चाचे शहर जिल्हा उपाध्यक्ष साहेबरावजी काते यांचंही स्वागत करतो.
कॅमेरामन जरा बाजूला व्हा, खाली बसा नाही तर.
मी विनंती करतो VIP मंचावरची गर्दी कृपया आपण कमी करावी.
बक्षीस वितरण समारंभासाठी पदक वितरण समारंभासाठी पुकार दिलेल्या पैलवानांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर पदक वितरण समारोहाप्रसंगी उपस्थित राहायचे. 92 किलो माती विभाग विश्वचरण सोलनकर सोलापूर सुवर्ण पदकाचे मानकरी आहेत, तर श्रीनाथ गोरे सोलापूर रौप्य पदकाचे मानकरी आहेत. पैलवान अंगद बुलबुले पुणे जिल्हा कांस्य पदकाचे मानकरी आहेत, तर 97 किलो वजन गटातील सुवर्ण पदकाचे मानकरी आहेत पैलवान कालीचरण सोलनकर सोलापूर.
हो कॅमेरामन तुम्हाला.
केंद्रीय नागरी उड्डाण आणि सहकार राज्यमंत्री सन्माननीय श्री मुरलीधर अण्णा मोहोळ साहेब यांचंही महाराष्ट्र केसरी 2025च्या या अंतिम लढतीसाठी आगमन झालेलं आहे. केंद्रीय नागरी उड्डाण आणि सहकार राज्यमंत्री सन्माननीय नामदार श्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांचंही आमदार संग्रामभैय्या जगताप यांच्या वतीने अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने स्वागत करतो. त्याचबरोबर या सन्माननीय केंद्रीय मंत्री महोदयांसमवेत या स्पर्धेचे स्वागताध्यक्ष आमदार संग्रामभैय्या जगताप हेही आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती माननीय नामदार प्राध्यापक रामजी शिंदे साहेब यांचंही महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या अंतिम.